सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये धुरळा उडायला लागला. धुरळ्यात लपलाय तो गुलाल. ओपनचं भव्य दिव्य असं मैदान कदमवाडीकरांचं, महाराष्ट्र केसरीचं. आणि कोण होतोय महाराष्ट्र केसरीचा मानकरी? अड्याळ राजा पड्याला भुंगा. अतिशय सुंदर आणि भुंगा आणि सर्जाच निर्विवाद वर्चस्व.
कार्लोस पहलवान, खाली गाडीत व्यवस्थित चेक करा, तळापासून चेक करा आणि मग निकाल द्या.
असू द्या, वर्ण काय खाल्लं दिसत नाही, परंतु कॅमेऱ्याचा आधार घेऊन सेमी फायनल 3चा निकाल दिला जाईल.
ऐका की
लाभ नक्की कोणाचा झाला?
आता खाली हो म्हटलं की नाकाच्या शेंड्यावर राग येतोय माणसाला. तुम्ही खाली उतरवली पाहिजे तो होती. जे तुम्हाला बिनकामाचे दिसतायत ते खाली उतरावा. आता आम्ही नुसतं बोंबलून काय उपयोग आहे का? इथं आमच्या शेजारचे खाली उतरणार, ते तिथली कशी उतरतील आम्हाला?
या ठिकाणी बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, सेमी फायनल 3चा निकाल राखून ठेवलेला आहे. ड्रोनचा आधार घेऊन सेमी 3चा निकाल दिला जाईल. सेमी 3चा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. बैल मोकळी करा, बैल सोडा. ड्रोनचा आधार घेऊन सेमी 3चा निकाल दिला जाईल. करा बैल मोकळी करा.
वळा सेमीफायनल 4 वळा आणि 4 सुटण्यासाठी सज्ज. 4 मध्ये ग्लासंत बाळूमामा प्रसन्न कैलासाशी अमोल वलेकर बापू पाटील सिद्धेश्वर कुरोली. 2 वरती ओम साईराम प्रसन्न सहा सुनीता विक्रांत जाधव वर्धनगड. 3 वरती वेताळ बाबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप.